निवडणुकीत जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळे आपला विजय नक्कीच अपक्ष उमेदवार जयश्रीताई मदन पाटील सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांना मिळत असलेल्या जनतेच्या पाठिंब्यामुळे आपला विजय निश्चित आहे अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांना ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यांदरम्यान जनतेकडून मोठा पाठिंबा मिळत आहे जनतेकडून मिळत असणाऱ्या पाठिंब्यामुळे माझे मनोधैर्य वाढलेलं आहे आगामी निवडणुकीत जनतेच्या या ताकदीमुळे आपला विजय नक्की आहे आणि या विधानसभेत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत पायाभूत सुविधांचा अभाव आहे पाण्याच्या असुविधा वाड्या वस्त्यांवर आहेत या पायाभूत सुविधांचं आपल्याला समाधान करायचं आहे रोजगाराची प्रचंड समस्या आहे आणि ती सोडवायची आहे रोजगारावर विशेष काम करण्याचं अभिवचन जनतेला अपक्ष उमेदवार जयश्रीताई मदन पाटील यांनी दिलं आहे शेतकरी आणि सामान्य जनता हा विकासाच्या प्रक्रियेत केंद्रबिंदू असला पाहिजे या संपूर्ण विधानसभा मतदारसंघाचा कायापलट करण्याचं अभिवचन देते असं वक्तव्य अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांनी बोलताना सांगितलं आहे आज महानगरपालिकेच्या वॉर्डमधील वॉर्ड नंबर नऊ आणि दहा या प्रभागात चांगला प्रतिसाद मिळाला या संवाद रॅलीला मिळालेला प्रतिसाद पाहता पक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे आणि यावेळी नगरसेविका रोहिणी पाटील नगरसेवक संतोष पाटील सत्यजित पाटील गजानन माळी जगजीवन भाटे महम्मद शेख छोटू ऐनापुरे फिरोज ऐनापुरे शब्बीर ऐनापुरे दिलीप भोसले रणजित निंबाळकर राजू निंबाळकर विजय भोसले भंडारे साहेब यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली